रुक्मिणीची पालखी विठ्ठलाच्या भेटीला पालखी सोहळ्यात कारंजा येथील आमदार सईताई डहाके यांनी घेतला सहभाग. कारंजा युगे 28 विटेवर उभा असलेला पंढरपूरचा पांडुरंग हे अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. आषाढी कार्तिकीची वारी हा मराठीजनांचा कुळाचार आहे. रुक्मिणीचे माहेरघर असलेले कौंडण्यपूर येथून माता रुक्मिणीची दिंडी विठ्ठलाच्या भेटीच्या ओढीने पंढरपूरच्या दिशेने निघाली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री विठ्ठलाच्या दर्शनाकरिता दिंडी निघाली. श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान श्री क्षेत्र कौंडण्यपूर विदर्भ पायदळ दिंडी सोहळ्याचे हे 431वे वर्ष आहे. कारंजा लाड येथे मुक्कामी असलेली दिंडी सकाळी पंढरपूरच्या दिशेने खाना होताना मानकनगर बायपास येथील श्री संजय नायसे यांच्या घरी दर्शन व अल्पोहार करिता दिनांक जून 10 रोजी सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी आगमन झाले. कारंजा मानोरा मतदारसंघाचे आमदार सईताई डहाके ह्या प्रामुख्याने ही दिंडी कारंजा तालुक्यामध्ये आल्यापासून दिंडी सोबतच मार्गक्रमण करीत विठ्ठल चरणी सेवा अर्पण करीत आहेत. दर्शनाकरिता परिसरातील आबाल वृद्धांनी एकच गर्दी केली. पाहूया Karanja अस्मिता न्यूज नेटवर्कने या पालखी दिंडी सोहळ्याचे काही टिपलेल्या दृश्य पाहूया. Karanja अस्मिता न्यूज नेटवर्क करिता महेंद्र गुप्ता मुख्य.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी वसा, टाळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाले कराची विठू माऊली.